हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे तुम्ही? आहोत चांगलेच असतील. आपल्या आपल्या जीवनात जे ते सुखीच असतं आणि सुखीच राहायला पाहिजे. टेन्शन काही येतं आणि जातं, त्यामुळं सगळे सुखीच राहावं. मी तर देवाच्या चरणी हेच, गणपती बाप्पाच्या चरणी हेच आशीर्वाद मागते, ज्याने त्याने आपापल्या घरात सुखी राहावे म्हणून. चला तर नवीन व्हिडिओला नवीन सुरुवात करते. तर आत्ता मी चहा बनवायला लागले, पाहू शकता. आंघोळ केले मी आणि गाऊन घातले, तर साडी नंतर घालणार आहे थोडा. आणि गणपती बाप्पा आहे तर घरात म्हटलं आता दहा दिवस, अख्खे दहा दिवस साडीच घालायचं मी ठरवलेलं आहे. पण आता हे कामात वगैरे नाही का कशाला म्हणून गाऊन घालते, काम झाल्यानंतर साडी घालणार आहे. तर चला चहा प्यायला. चहा बघा तयार आहे, उकळायला लागले. आणि हे तर दीदीचं पाणी तापते ऑलमोस्ट. चहा पण झाले आता. चहा आता बंद करते गॅस. चहा प्यायला या तुम्ही पण. आणि पोहे भिजवले हो का, एवढे पोहे करणार आहे. खूप दिवसांनी घरात पोहे बनवणार आहे आमचं. दीदी पण उठलेले, आंघोळीला जायचं. कोणता ड्रेस घालणार आहे ते?
वाईट आज सोमवार.
हां, झोपेतनं आत्ता उठली बघा मॅडम, दहा वाजता उठलेली आहे. हो, कपडे तर किती पडल्यात, खुर्ची भरून कपडे पडल्या, त्या घड्या घालायच्यात अजून. चला जाऊ द्या, चालतंय. हो का, साखर टाकायला लागले मी. आणि मीठ तर चवीपुरतंच टाकते, जास्त मीठ नको. आणि पोहे अख्खं मिक्स करून घेते. थोडं तेल कमी टाकले मी, जास्त तेल होते मग वरनं टाकता येईल थोडंसं. आता लय सुक्कं झालंय, थोडं पाणी मार, थांबा. तेल टाकू शकता किंवा पाणी पण मारू शकता. तुम्हाला तेल चालत असेल तर तेल पण टाकू शकता. मस्तपैकी झाले पोहे. ती चालली मंडळाच्या गणपतीचं. संध्याकाळ सकाळी नसते एवढी गर्दी, संध्याकाळी खूप गर्दी असते आरतीला. बघा, जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दीदीची बघा आरती चालली गणपती बाप्पा. चालले मेथी निवडायचं बाप लेकीचं. आणि ते पण कोणाचा व्हिडिओ, माझा लय जुना व्हिडिओ बघायला लागले.
फार मार्केटचा.
म हा मार्केटचा जुना व्हिडिओ बघत बसलेत आपलं कधीचं काय. भाज्या नीट निवडा. काय कवाचं डाळिंब खाते?
काय माहिती.
डाळिंब खात जावं बरं का दिदे, तू पण डाळिंब खा बाई.
हे काय करते मग?
करती खाती का?
सोल खाते.
हे किती आठ दहा दिवस झालं बरं का हे डाळिंब आणून ठेवलं होतं, चांगलं आहे पण. चपाती आता ह्याला तेल नाही लावले, ह्या आणि ह्या चपातीला तेल नाही लावले. हे दोन चपाती माझ्यासाठी, कारण थोडंसं ह्याला तेल लावले. तर बघा चपाती कशी झाली, मस्त झाली ना.
<laughs> आता बघ,
ढकलू ढकलू देते तुला दाखवतो बघ, ढकलू ढकलू देते. सांग ना मला, दाखव दाखवतो की मग. अं?
हे बघा चपात्या किती केल्यात मी आज. छान आहेत का चपात्या? दोन तीन चार पाच सहा सात आठ. ओ इकडची चपाती भाजायला लागली. ह्या चपातीचा आखी चपाती भाजली खालची. ओ आता बाई करपलेली चपाती मलाच खावा लागणार आहे. चला, किती गोंधळ. आवाज की मी मेथीची भाजी बनवते. तुम्ही काय काय टाकता सांगा बरं का. मी तर मेथीची भाजीमध्ये टोमॅटो, कांदा, मिरची आणि लसूण हो का एवढं टाकते. तर तुम्ही काय टाकता सांगा मला. आणि मुगाची डाळ पण टाकते बघा, थोडं भिजवले मी. आता छानपैकी जरा कांदा लाल होईस्तोवर परतून घेते. बघू शकता तुम्ही, कांदा लाल झालाय. त्याच्यात टाकू आपण मुगाची डाळ. ते परतून घेते. त्याच्यात टाकू मेथी. बघा कसं स्वच्छ पाण्यात धुतले मी. आणि मीठ टाकायचं आहे, मीठ पण टाकते चवीनुसार नाही का आपलं. ते सगळं परतून घेते आता मी. तुम्ही सांगा अशी मेथीची भाजी कोणा म्हणजे कुणी कुणी करून खाता आणि कुणा कुणाला अशी आवडती भाजी मला सांगा कमेंटमध्ये. बघा ऑलमोस्ट भाजी आता शिजायच लागली. छान लागते अशी पण भाजी, कधी कधी करायचं असं पण, नाहीतर मिरची आणि लसूण आणि मीठ बस एवढंच टाकायचं. बघा कढईभर भाजी झाली. म्हणजे कसं आहे, भाजी पुरती जरा मुगाची डाळ टाकल्यावर एकच गड्डी होती ना, म्हणून मी मुगाची डाळ टाकले आणि कांदा टोमॅटो टाकले. असं कधीतरी करून खावा तुम्ही, मस्त होती. पाणी सुटले भाजीला जरासं. बघा आज मॅडमने प्रसादाला काय घेऊन आले बघा.
ढोकळा.
<laughs> आज आत्ता आरती झाली आणि काय प्रसादाला आण, मी म्हणलं तुला काय आवडतं ते आण, तर ढोकळा घेऊन आले. काय सांगावं आता, म्हणलं आता चला आणले तर आणले, आता ठेवलं ढोकळा देवाच्या जे बाप्पाला दाखवलं, आरती वगैरे झालं. चला मी पण आवरायला लागले, मला पण रील काढायचे इंस्टाला लावराव. आणि खूप दिवस झाले ह्याला लाईव्हला पण नाही आले, तर लाईव्हला पण यायचं आहे. त्या सर्दी झाली अचानकच, काय कोटाना कुटाना डोक्याला ताप एक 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 आहे. पहिलं केस करते, त्याच्यानंतर ढोकळा खायला या. दे मला थोडंसं बरं. हे इथला ढोकळा नाही बरोबर असं. चला तर ढोकळा खाते, तुम्ही पण खावा.
तू कर की मग घरी.
घरी करू का? बरं ठीक आहे. हम्म तुकडे तुकडे. आता ढोकळा घट्ट असतो.
गट नाही,
हम्म बघा ना कसं झालं.
मुसमुशीत असतं. दे थोडं हाताने तुझे.
चला मी ढोकळा खाल्ले, जरा आवरते.
नको ते नुसतं ते.
महाराज पण ढोकळा खायला लागलेत. हा गणपती बाप्पा, हात धुते. दीदीला ना काय माहिती लय ढोकळा आवडतो. चला पहिला हात धुते. आरती झाला आज.
आता तिथंच मोबाईल पकडले म्हणून मी तुझ्या मागं लपलो.
आज आपली आरती लवकर झाली आहे का नाही? नाहीतर ना रोज हो का आपल्या मंडळाची आरती आहे, तुम्हाला खालचं दाखवते मी. हो आता साडेआठची आरती आहे. आत्ता पोरं हळूहळू जमा होते. आज आम्ही लवकर केलो आमच्या घरातली आरती. थोड्या वेळाने आरती तुम्हाला दाखवलंच किती जमा होतात लोक. मी खालच्या खालच्या घरात आले, तुम्हाला आरती दाखवते. मला नाही जायचं म्हणून मी नाही गेले. दारातला गणपती बाप्पाची आरती हो का, मेहंदी काढली, बघू शकता तुम्ही. दीदीने एवढी सुंदर मेहंदी काढली आणि स्वतः खात बसले आता.
मंचुरियन
हम्म
या खायला.
हम्म खावा तुम्ही पण. आणि मी पण खाल्ले दोन तीन. आता किती वाजले माहिती आहे का? साडेबारा वाजले. मंचुरियन खाल्लो आणि मेहंदी बघा. काय करू हा, ठेवू का धू?
ठेव ना.
हम्म झोप नाही ना मला. मेहंदी असले ना तर झोप अजिबात येणार नाही मला.
बघा कसं वाटतंय. चेहरा गोरा वाटतो, हात काळा वाटतो. तुम्हाला सांगू का हात गोरा, चेहरा गोरा का वाटतो? चेहऱ्याला आज काय केलं होतं माहिती आहे का मी? थोडं कोरफड लावलं होतं त्याच्यामुळं. पण मेहंदी छान वाटते ना. बा
काढली कुणी मेहंदी?
मम्मीने काढले. लय भारी वाटायला लागले. आज काय झोपायला ना एकच वाजणार आहे मला असं वाटतंय. बाळा मला पण पाणी दे. बसून बसून अक्षरशः ताटले माहिती आहे का मी कधी बसून बसले. अर्धा पाऊण तास झालं का बाळा? हा हम्म एक तास होत आले आता तर बसून बसून. चला मग याच्यावर आता गुड नाईट. आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला. Bye bye, good night.